हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला बाप आणि लेकीविषयी थोडेसे दोन शब्द सांगते, ते तुम्ही ऐका. चला तर सांगते मग. चल पोरी भर पिशवी, नेऊन तुला सोडतो ग. चार दिवसाची पाहुणी तू, घर माहेर झालं ग. बालपण गेलं घरात पोरी, लहानची मोठी झाली ग. हाताने धरून आणलं घरात, आज त्याच हाताने सासरी सोडतो ग. डोळे येतात भरून आज, सुन सुन वाटतं ग. तुझ्या विना घर आता भकास भकास दिसतं ग. आता जवळ पोर नाही पोरी नाही, अंगणात दोघच आम्ही बसतो ग. घालवलेल्या जीवनाची रोज वचाबाची करतो ग. चल नको उशीर करू पोरी, एसटी निघून जाईन ग. घे निरोप आईचा आता, सुखी संसार कर ग. आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला.